Hey guys, hello, welcome back to my channel village life with Megha आणि मी आहे मेघा तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स, मला माहिती आहे की तुम्हा सगळ्यांची उत्कंठा अगदी शिगेला पोहोचलेली आहे, कारण आपण गेले काही दिवस जो आपला giveaway चालू होता त्याची तारीख संपलेली आहे दहा तारखेला आणि त्या giveawayचे आपण लकी ड्रॉ आज जाहीर करणार आहोत आणि त्यासाठी मी इकडे माझी भाची ओवीला बोलवून घेतलेली आहे. तर आता पुढे आपण काढूया लकी ड्रॉ. तर त्यामध्ये आजचे जे कोण विजेते होतील त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन मी आधीच सांगते. पण जे विनर होणार नाहीये तर त्यांनी अजिबात निराश व्हायची काही गरज नाहीये, कारण हा giveaway नंतर आपण काहीच दिवसात लगेच दुसरा giveaway जाहीर करणार आहोत आणि तो जो giveaway असणार आहे तर तो असणार आहे व्हिडिओवर आधारित प्रश्न. तर व्हिडिओ पाहत राहा माझे. आता तर ही आहे ओवी, पुढचा आपण लकी ड्रॉ काढून घेऊया पटापट. इकडे मी चार प्रकारचे ट्रे केलेले आहेत. यामध्ये इकडे जे आहेत ते शंभरच्या आतले व्ह्यूज आहेत, इकडे जे आहेत व्ह्यूज असणारे स्क्रीनशॉट जे आले होते ते आहेत, त्याला लागून जे आहे ते शंभर ते दीडशे पर्यंतचा ट्रे आहे आणि हा दीडशे ते दोनशे पर्यंत आणि हा लास्ट अँड बेस्ट जो आहे तो आहे दोनशेच्या वरचे जे काही व्ह्यूज आपल्याला आले होते स्क्रीनशॉट, तर त्याचा हा ट्रे आहे. सॉरी मध्ये डिस्टर्ब झाला त्याबद्दल. तर आपण आता लकी ड्रॉ काढून घेऊया. मी आता बॅक कॅमेराला जाते आणि दाखवते तुम्हाला. काय इकडेच राहू दे, असंच असू दे ना, ठीक आहे, असंच राहू दे कंटिन्यू. चला तुम्हाला त्यातल्या एक हा प्रत्येक ट्रे मधून दोन दोन आपल्याला चिठ्ठ्या काढायच्या आहेत. दिसतंय. पहिली विनर आपल्याला मिळालेली आहे अं, विद्या दीपक उरुणकर. विद्या दीपक उरुणकर चौऱ्याऐंशी व्ह्यूज होत्या आणि हा स्क्रीनशॉट जो आहे तो दोन मार्चचा आहे. तर अभिनंदन विद्याताई. चला पुढचं काय, हलवून घे व्यवस्थित, हलवून घे व्यवस्थित. चला तर दुसरा विनर आपल्याला मिळालेला आहे संगीता पाटील केंबळी आणि त्या दिवशीचा त्यांच्या व्ह्यूज जे आहेत ते एकोणचाळीस होत्या, म्हणजे हा शंभरच्या आतले जे स्क्रीनशॉट आले होते व्ह्यूजचे त्यातले विनर आहेत. तर अभिनंदन संगीता ताई तुमचंही. चला या ट्रेचं काम झालेलं आहे. हलवून घे आणि दोन दोन प्रत्येक ह्याच्यातल्या चिठ्ठ्या काढून.
वैशाली बेनाडे, पट्टण कोडोली, एकशे एक व्ह्यूज आहेत त्यांच्या त्या दिवशीच्या. तर अभिनंदन वैशालीताई तुमचंही. तुम्हाला सगळ्यांशी लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करण्यात येतील आणि तुमचे गिफ्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची सोय केली जाईल. ती चिठ्ठी काढते तोपर्यंत मी सांगते की जे गिफ्ट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत ती गिफ्ट पोहोचल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट करायची आहे की गिफ्ट सोबतचा एक फोटो काढून मला पाठवायचा आहे, कारण मला कळावं की तुमच्यापर्यंत गिफ्ट व्यवस्थित पोहोचलेलं आहे यासाठी. पुढचा विनर आहे काजल इंग्रोळे, एकशे एकोणीस व्ह्यूज आहेत त्यांच्या, दोन मार्चचा स्क्रीनशॉट आहे. दोघा तिघांनी चिठ्ठ्या केल्या त्यामुळे काही जणांनी त्याच्यात मोबाईल नंबर लिहिलेला आहे, म्हणून मी मोबाईल नंबर त्यांच्या प्रायव्हसीसाठी दाखवलेला नाहीये. तर अभिनंदन काजल ताई तुमचंही. चला ते झालं. पुढचा ज्यांनी ज्यांनी giveaway मध्ये भाग घेतला तर त्या सगळ्यांचं खूप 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 अभिनंदन. आणि इथून पुढचे जे काय आपण गिव्ह giveaway आहेत ते असे पुढे आपण ठेवणारच आहोत वेळोवेळी, तर तुम्हाला आमच्या चॅनलशी कनेक्ट राहणं गरजेचं आहे. ठीक आहे. शुभांगी संदीप जाधव तिळवणी, शुभांगी संदीप जाधव तिळवणी, एकशे शहात्तर व्ह्यूज आहेत त्यांच्या त्या दिवशीच्या. तर अभिनंदन शुभांगी ताई तुमचंही. शबाना नियाज नायकवडी, अभिनंदन शबाना ताई, एकशे एकोणसाठ व्ह्यूज होत्या तुमच्या त्या दिवशीच्या, ज्या दिवशी हा स्क्रीनशॉट आमच्याकडे आला. तर अभिनंदन शबाना ताई तुमचंही. giveaway मध्ये भाग घेतलेला सर्व भगिनींचं मैत्रिणींचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण त्यांनी वेळेत वेळ काढून status ठेवला, स्क्रीनशॉट काढला, वेळेत मला पाठवला, त्यासाठी. कोमल चौगुले, कोमल चौगुले दोनशे सोळा व्ह्यूज आहेत त्यांच्या, इथे मोबाईल नंबर आहे म्हणून मी हे केले. तर अभिनंदन कोमलताई तुमचंही, Komal Chougule. Last and best म्हणजे आपण जे लकी ड्रॉ काढणार होतो त्यामधलं शेवटचं शेवटचा विनर आहे उमा कोळी आळते. एक मार्चचा स्क्रीनशॉट आहे हा आणि त्यांच्या व्ह्यूज त्या दिवशीच्या होत्या त्या होत्या दोनशे एकतीस. तर अभिनंदन उमाताई तुमचंही. तर सर्व विजेत्यांचं खूप खूप अभिनंदन. आता राहिला प्रश्न कमेंट्स मधनं जे गिफ्ट्स काढायचे होते किंवा कमेंट्स मधनं जे विनर काढायचे होते ते, तर त्यामध्ये मला दोन कमेंट्स आवडलेले आहेत. तर त्यांची नावं अशी दीपिका चौगुले आणि दुसरं एक नाव आहे ते म्हणजे शिल्पा वांगडे. तर तुमचं दोघींचंही अभिनंदन. या कमेंट्सना गिफ्ट देण्याचं कारण हे की त्यांच्या कमेंट्सवरून लक्षात येतं की त्यांनी तो व्हिडिओ पूर्ण बघितलेला आहे आणि मगच कमेंट केलेली आहे आणि म्हणून त्या दोघींना आपण विनर घोषित करतोय. तर तुमचंही दोघींचं अभिनंदन. अशा तऱ्हेने आज लकी ड्रॉ मध्ये निघलेली दहाच्या दहा विनर यांचं सगळा जे काही जिंकलेले आहेत बक्षीस त्या सगळ्यांचं खूप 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 अभिनंदन माझ्याकडून. सृष्टी पुढे. आणि हे विनर काढण्यासाठी मला ओवीची खूप मदत झाली, तर अभिनंदन ओवी तुझंही. तर फ्रेंड्स पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आता फक्त गिफ्ट मिळाल्यानंतर तुम्ही गिफ्ट सोबतचा फोटो मला काढून आठवणीने पाठवायचा आहे. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि पुढचे giveaway जे येणार आहेत त्यासाठी अपडेट राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबत घंटीचं ऑल हे बटन दाबायचं आहे, म्हणजे जेव्हा मी नेक्स्ट टाइम व्हिडिओ टाकेन तर त्यावेळेला तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळतील आणि तुम्ही माझा व्हिडिओ सगळ्यात पहिला बघू शकाल. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.